नमस्कार. श्रावण महिन्यातील शनिवारी हनुमान पूजेला विशेष महत्त्व असते. विशेषतः जर शनिवारी श्रावण महिन्यात येत असेल तर एक पवित्र योग मानला जातो. हनुमान पूजेचा उद्देश काय आहे, पूजा कशी करावी, कोणासाठी काय फायदे आहे, दोष निवारण कसे होते, श्रावणातील शनिवारी हनुमान पूजेचा महिमा, दोष निवारण आणि लाभ, संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. एक. हनुमान पूजेचे महत्त्व. श्रावण मास हा भगवान शिवांचा महिमा मानला जातो आणि हनुमानजी हे शिवांचे रुद्र अवतार असल्यामुळे श्रावणात त्यांची पूजा केल्याने अनेक पापे, दोष दूर होतात. विशेषतः शनिवारी जो शनिदेवांचा वार असतो मानला जातो. हनुमान पूजेमुळे साडेसाती, काळसर्प दोष, दुर्दैव, नकारात्मक ऊर्जा दूर होते. दोन. पूजेची विधी सकाळी किंवा संध्याकाळी करता येते. हनुमान पूजेची साधी विधी आपण इथे पाहणार आहोत. सकाळी अथवा संध्याकाळी स्नान करून पवित्र वस्त्र धारण करावं. घराच्या मंदिरात किंवा हनुमान मंदिरात जावं. हनुमानजींना गंध, फूल, तिळाचं तेल, लाल वस्त्र अर्पण करावे. हनुमान चालीसा किंवा सुंदरकांड वाचावा. ओम हम हनुमंते नमः हा मंत्र एकशे आठ किंवा एक हजार एकशे आठ वेळा जपावा. तिळाचं तेल, वडाची फळं, उडीद डाळ यांचे दान करावं. तीन. कोणासाठी कोणते फायदे होतात? लहान मुलांसाठी नजर दोष, भय, अभ्यासात एकाग्रता वाढते. त्यांच्या उशाशी हनुमान चालीसा ठेवावी. हनुमान जयंती किंवा श्रावण शनिवारी किंवा प्रत्येक शनिवारी त्यांच्या कपाळी काजळ लावावं, दृष्ट काढावी. तसेच तुम्ही स्वतः हनुमान चालिसाचे पठण करून मंत्रसिद्ध केलेले पाणी देखील लहान मुलांना देऊ शकतात. आता आपण पुढे पाहू स्त्रियांसाठी. स्त्रियांसाठी नवऱ्याचे आयुष्य वाढवण्यासाठी आणि कुटुंबांसाठी रक्षण करण्यासाठी, घरातला वाद मिटवण्यासाठी, अपयश दूर होण्यासाठी, संतान प्राप्ती इच्छा असेल तर स्त्रियांनी अकरा शनिवारी व्रत ठेवून पूजन केल्यास फलप्राप्ती होते. तसेच ज्या स्त्रियांना आपला आत्मविश्वास कमी झालेला वाटतो त्यांनी देखील हनुमानजीची उपासना करावी. ज्या महिला आजारी आहेत, कंटाळलेल्या आहेत आजारपणाला, त्यांनी देखील हनुमानजींची उपासना करावी. मनापासून केल्यास उत्तम फळ प्राप्त होते.
आता आपण पुरुषांसाठी पाहूया. कोर्ट कचेरींचे त्रास, शत्रुबाधा, कर्जबाजारीपणा दूर होतो. आत्मबल, संयम, यश लाभतं. व्यसनापासून मुक्ती मिळवण्यासाठी, आजारपण असेल तर आजारातून मुक्त होण्यासाठी ही पूजा अत्यंत प्रभावी असते. चार. कोणते दोष दूर होतात? साडेसाती व अष्टम शनियोग, काळ सर्पदोष, पितृदोष, नजरदोष, व्यवसाय, करिअर अडथळे दूर होतात. पाच. फळ आणि लाभ काय मिळतो? मनःशांती, संरक्षण, यश, आत्मविश्वास, आरोग्य सुधारणा होते, परीक्षेत यश, नोकरीत स्थैर्य, जीवनात प्रगती होते. शनीसारख्या ग्रहांचे क्रूर परिणाम सौम्य होतात. सहा. पूजेनंतर काय करू नये? पूजेनंतर मांस, मद्य, अपवित्र आहार घेऊ नये. कोणावरही रागवू नये किंवा निंदा नालस्ती करू नये. पूजेसाठी लाल वस्त्र परिधान केल्यास अधिक शुभ असते. पूजा करताना कोणतेही व्यसन, मनात कोणत्याही प्रकारचे वाईट विचार करू नये. देवांची पूजा करताना, परमेश्वराची पूजा करताना, भगवंताची पूजा करताना त्यांना आपल्याकडनं काही नको असतं. त्यांना आपल्याकडून फक्त आपली मनापासून केलेली पूजा, श्रद्धा हवी असते. हे करताना तुम्ही फक्त मनापासून, तुमच्या आत्म्यापासून पूजा करा, त्यांचं ध्यान करा. बघा, तुम्हाला निश्चितच चांगले फळ मिळतील. तुमच्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, वाईट गोष्टी दूर होतील. जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.